भारतीय संविधानास 75 वर्षे पूर्ण झाल्यानिमित्त संविधान अमृत महोत्सव साजरा होत आहे. त्यानिमित्ताने भिवंडी तालुक्यातील समता सामाजिक संस्था यांच्या वतीने राहुल नगर येथे संविधान दिन साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रमाचे उद्घाटन भिवंडी मनपाचे उपायुक्त शैलेंद्र दोंदे, माजी शहर अभियंता LP Gaikwad यांनी केले. संविधानाची मूल्ये कळावी तसेच त्यांचे प्रबोधन व्हावे याकरता नागरिकांमध्ये भारतीय संविधानाची जनजागृती व्हावी याकरता उपस्थितांना राज्यघटनेबद्दल माहिती देण्यात आली व संविधानाच्या उद्देशिकेचे वाचन करण्यात आले. सदर कार्यक्रमात उपस्थित पाहुण्यांना संविधान प्रत देऊन सन्मानित करण्यात आले. समाजाला खऱ्या आंबेडकरवादी विचारधारा आत्मसात केलेल्या तरुणांची गरज आहे. तरुणांनी पुढे येऊन समाजाचा आधारस्तंभ व्हावे असे आवाहन भिवंडी महानगरपालिकेचे उपायुक्त शैलेश दोंदे यांनी केले आणि संविधानाविषयी मार्गदर्शन केले. सर्वांनी एकत्र येऊन संविधानाची जनजागृती केली पाहिजे असे माजी शहर अभियंता LP Gaikwad यांनी सांगितले. सत्य संविधान या साप्ताहिकेचे संपादक महेंद्र सोनवणे यांनी जादू कलेच्या माध्यमातून भारतीय संविधान समजावून सांगितले. कवयित्री सुरेखा पैठणे, कवी मिलिंद जाधव, अक्षय भोईर यांनी कविता सादर केल्या. तर बापाचा बाप या साप्ताहिकेचे संपादक संतोष चव्हाण यांनी संविधानावर गीत सादर केले. समता सामाजिक संस्थेचे अध्यक्ष करण गायकवाड, ॲडव्होकेट प्रकाश कांबळे, वैभव जाधव, पत्रकार तेजस आढाव यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी कार्यक्रमाचे आयोजक पत्रकार कैलास मस्के, पत्रकार महेंद्र सोनवणे, पत्रकार संतोष चव्हाण, बौद्धजन पंचायत समितीचे प्रकाश सकपाळ, कवयित्री सुरेखा पैठणे, कवी मिलिंद जाधव, अक्षय भोईर, कवी वैभव जाधव, अशोक जाधव, पत्रकार तेजस आढाव, सूरज दुपाडगुरे, काशीनाथ मस्के, रोहिदास गायकवाड, अजय गायकवाड, संजय मस्के, महादेव गायचोडे, सिद्धार्थ गायचोडे, सुमित मस्के, साईनाथ बाळशंकर आदी उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.